बघा बालमित्रांनो, पाचवी स्कॉलरशिपचा अभ्यास करताना आपल्याला प्रश्न समजणं महत्त्वाचं आहे आणि प्रश्न समजल्यावर त्याचं उत्तर लवकरात लवकर काढणं हे आपल्याला महत्त्वाचं आहे आणि उत्तर निघाल्यानंतर मग त्याचा पर्याय आपल्याला रंगवायचा आहे, बरोबर आहे. मग अशा परिस्थितीत तुम्हाला काय करायचं माहिती आहे का आता? तर सगळ्यात पहिल्यांदा तुमच्या सगळ्यांनाच व्यवहारी अपूर्णांक हा भाग शिकत असताना अपूर्णांकासंबंधी काही नियम सांगतो. नंबर एक, जर समजा अंश आणि छेद असतील तर त्यामध्ये सगळे छेद जर सारखे असले तर ज्याचा अंश लहान तो अपूर्णांक लहान असतो आणि ज्याचा अंश मोठा तो अपूर्णांक मोठा असतो. मग आता बघा इथं नऊ छेद अकरा, पुन्हा इथं एकोणीस छेद अकरा, पुन्हा इथं सात छेद अकरा, पुन्हा इथं पंधरा छेद अकरा. आता तुम्ही पहा यामध्ये सगळ्यांचे छेद समान आहेत ना? मग सगळ्यांचे छेद जर समान असतील तर ज्याचा अंश लहान तो अपूर्णांक सगळ्यात लहान आणि ज्याचा अंश सगळ्यात मोठा तो अपूर्णांक सगळ्यात मोठा. मग आता ह्याच्यामध्ये सांगा बरं कोणता अपूर्णांक सगळ्यात लहान आहे? एकदम बरोबर आहे, सात छेद अकरा. चढत्या क्रमानं मांडायचं म्हणल्यावर कसं करावं लागेल? पहिल्यांदा सात छेद अकरा, नंतर काय येईल नऊ छेद अकरा, नंतर काय येईल पंधरा छेद अकरा आणि नंतर काय येईल एकोणीस छेद. समजलं? आता हे तर समजलं ज्याचे छेद लहान असले. आता दुसरा नियम, अंश आणि छेदमध्ये जर समजा सगळे छे अंश जर समान असतील, आता उलट झालं बघा, आता आता सगळे जर अंश जर समान असतील, आता तुम्ही पहा आता सगळ्यांचे अंश समान आहेत, मग सगळ्यांचे जर अंश समान असतील तर नियम काय माहिती आहे का? ह्याच्यापेक्षा उलटा नियम, ज्याचा अपूर्णांक सगळ्यात लहान ते सगळ्यात मोठा असते आणि ज्याचा अपूर्णांक सगळ्यात मोठा ते सगळ्यात लहान असते. मग आता सांगा ह्या एवढ्यामध्ये अंश आणि छेद याच्यामध्ये सगळ्यात लहान कोण, किती छेद किती सगळ्यात लहान? राईट, एकशे एक छेद एकवीस हे सगळ्यात लहान झाला चढत्या क्रमाने. त्याच्यानंतर आणखीन त्याच्यापेक्षा थोडासा मोठा, राईट, एकशे एक छेद नऊ, त्याच्यापेक्षा थोडासा मोठा आणि सगळ्यात मोठं एकशे एक छेद. सगळ्यांना समजलं, हे लक्षात आलं? तर आता हे दोन नियम तर तुम्हाला समजले. आता तिसरा एक नियम सांगतो. हा, तिसऱ्या नियमामध्ये काय माहिती आहे का, तर अतिशय महत्त्वाचा आणि सोपा भाग आहे बरं का. तिसऱ्या नियमामध्ये जर समजा असं गणित असेल, असं समजा गणित असेल, आता तुम्ही हे अंश आणि छेद बघायलात बघायलात ना अंश आणि छेद. आता ह्याच्यामध्ये काय माहिती आहे का, अंश आणि छेद मध्ये तुम्हाला सारखं काय दिसते कोण सांगते? विचार करा बरं, थोडासा विचार करा. हो, मी उत्तर प्रश्नच विचारला नाही म्हणून उत्तर द्यायची काय आवश्यकता नाही. तर मी काय म्हणालो, ह्याच्यात काय दिसतंय, सारखं काय दिसतंय मी सांगू? तुम्ही जर सगळे पाहिला तर तुम्हाला असं दिसून येईल सगळे क्रमानं आलेले आहेत. क्रमानं आलेले आहेत का नाही? पाच नंतर सहा आलं, नऊ नंतर दहा आलं, सात नंतर आठ आलं, अकरा नंतर बारा आलं, बरोबर? अशी क्रमानं आलेले आहेत. म्हणजे त्याच्यामध्ये एकचा फरक आहे. त्याच्यामध्ये कितीचा फरक आहे? मग असं जर एकचा फरक असलेले जर अपूर्णांक आले असतील तर आता प्रश्न माझा पुढे आहे, एकचा फरक आला असेल तर याच्यात सगळ्यात मोठा कोण आणि सगळ्यात लहान कोण? तर ज्याचा अंश सगळ्यात लहान असतो ते सगळ्यात लहान. लक्षात आलं का? आणि ज्याचा अंश सगळ्यात मोठा असतो ते सगळ्यात मोठं. समजलं सगळ्यांना? मग आता ह्याच्यात सगळ्यात लहान कोण? पाच छेद सहा. लक्षात आलं? नंतर कोण? सात छेद आठ. नंतर नंतर कळालं सगळ्यांना? अशा पद्धतीच्या युक्त्या समजल्या, ट्रिक्स लक्षात आली. मग या ट्रिक्सचा वापर करून तुम्ही स्वाध्याय चौदा पॉईंट एक हे सोडवू शकतात. आणि एकदा जर तुम्हाला समजलं तर चौदा पॉईंट एक फार सोपं जाईल. आणखीन एक तुम्हाला सांगतो, हे जे लहान मोठेपणा आहे ते लहान मोठेपणा ठरवत असताना जर तुम्हाला असं दिलं नऊ छेद अकरा आणि बॉक्स तीन छेद सात, आणि तुम्हाला म्हणलं ह्या दोघांमध्ये कोणतं मोठं आहे? आता तर नऊ आणि दहा एकचा फरक नाही, छेद समान नाहीत, अंश समान नाहीत. मग अशा वेळेला काय करायचं असते माहिती आहे का? तिरकस गुणाकार. काय करायचं? आता तुम्ही अभ्यास करायला थबका बका बका अभ्यास करायला आणि अभ्यास करता करता अभ्यास करता करता गुण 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 माशी आली. अभ्यास करता करता मग माशी आली तर तुम्ही काय करतात रे? असं एका हाताने इकडून माशी आली तर असं मारतात, बरोबर आहे का नाही? नंतर पुन्हा गुण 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 इकडून माशी अभ्यास करता करता मग पुन्हा तुम्ही काय करतात, पुन्हा माशी अशी इकडल्या हाताने मारतात, <laughs> बरोबर आहे ना? अगदी तसंच हे लहान मोठेपणा ठरवण्यासाठी इथं सुद्धा आपल्याला माशाच मारायचं काम करायचं. <laughs> तुम्ही म्हणता सर गणितामध्ये माशा मारण्याचं काय संबंध आहे? कसं? तिरकस गुणाकार, नऊ न सातला गुणायचं आणि तीन न अकराला गुणायचं. कळालं? मग आता पहिल्यांदा गुणाकार नऊ न सातला गुणलं, नवा सात किती?
इथं आलं त्रेसष्ट. अकरा त्रिक किती? तेहतीस. आणि अकरा सत्ती किती? सत्याहत्तर. इकडं अकरा सत्तर किती? सत्याहत्तर. समजलं? छेदा छेदांचा गुणाकार करायचा आणि छेदा छेदांचा गुणाकार करून खाली लिहायचा आहे त्याच्यात. आणि तिरकस गुणाकार, पहिला गुणाकार इकडं, दुसरा गुणाकार इकडं. तुम्ही जर गडबडीनं हे त्रेसष्ट तिकडं लिहिला तर चुकतंय बरं. हे जे नऊ आहे ह्याचा नऊनं ह्या सातला गुणलं की त्याचा गुणाकार पहिल्यांदा इकडं लिहायचा. सगळ्यांना समजलं? लक्षात आलं? आता तुम्ही सांगू शकतात ह्या दोघांमध्ये मोठं कोण आहे? राईट, त्रेसष्ट. म्हणून इथं चिन्ह येईल असं. इथं चिन्ह असं आलं म्हणजे ह्या दोघांमध्ये सुद्धा हेच चिन्ह येईल. कळालं सगळ्यांना? हे लक्षात आलं का? हे समजलं सगळ्यांना? त्याच्यानंतर आता ही झाली लहान मोठेपणाचा. आता त्याच्यानंतर तुम्हाला अपूर्णांकाची बेरीज असती, अपूर्णांकाची वजाबाकी असती. हे चित्र लक्षात आलं का तुम्हाला? का हे काय, हे जास्त मार्क पडले की कसे खुश होते पोरे, काय हसायला बघा हे सुद्धा, हा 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 ही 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 ही, मला जास्त मार्क पडले, हो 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 हो, मी जिंकलो, हो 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 हो. समजलं सगळ्यांना? लक्षात आलं का? <laughs> समजलं? तिरकस गुणाकार विसरणार तुम्ही कधी आता? वा छान. आता त्याच्यानंतर आता तुमच्या सगळ्यांना अपूर्णांकांची बेरीज, अपूर्णांकांची वजाबाकी ही पण यायला पाहिजे, अपूर्णांकाचा गुणाकार, अपूर्णांकाचा भागाकार हे माहिती पाहिजे. सगळ्यात पहिल्यांदा सांगतो अपूर्णांकाची बेरीज. नंबर एक, पाच छेद सात अधिक नऊ छेद सात असेल तर तुम्ही नीट बघा, छेद समान आहेत ना, मग अंश अंशाची क्रिया करायची. नऊ आणि पाच किती झाले रे? चौदा छेद सात. आता इथं जर चौदा छेद सात असेल आणि पुढे बेरीज वजाबाकी काही नसेल तर काटाकाटी करायची. सात एक सात, सात दोन्ही चौदा, उत्तर आलं दोन. कळालं सगळ्यांना? अशा पद्धतीची सगळ्यांना कसलीही बेरीज असेल तर करता येईल का? Very good. आता हेच गणित जर वजाबाकीचं जर असेल, नंबर दोन, अकरा छेद तेरा वजा तीन छेद तेरा. आता ह्याच्यात सुद्धा बघा कमीन छेद छेद समान आहेत ना, दमानीचा बेटा. मग आता छेद छेद समान जर असले तर काय येईल याचं उत्तर? अकरा अंशा अंशाची वजाबाकी करायची. अकरा मधून तीन गेले, उरले किती? राईट, उत्तर आलं नऊ छेद तेरा. ह्याची काही काटाकाटी होत नाही म्हणून तेच उत्तर ठेवायचं. सगळ्यांना समजलं? लक्षात आलं सगळ्यांना? राईट. आता त्याच्यानंतर चौथा भाग, तिसरा भाग सांगतो, अपूर्णांकांचा गुणाकार. तीन छेद पाच गुणिले आठ छेद सात. लई सोपं असतंय. अपूर्णांकाचा गुणाकार म्हणजे काय माहिती आहे का? अंशा अंशाचा फटफट फटफट गुणाकार करायचा आणि छेदा छेदाचा फटफट गुणाकार करायचा. मग आता आठ त्रिक किती रे अंशा अंशाचा? आठ त्रिक चोवीस आणि साता पाचा सगळ्यांना समजलं? हे सगळ्यांना लक्षात आलं का एवढं? आता तुमच्या सगळ्यांना बेरीज, वजाबाकी, गुणाकार एवढं समजलं. भागाकार तर फारच सोपा असतंय. इकडं बघा, वर लिहितो. हा, चौथं समजा असं गणित असेल, अकरा छेद तीन भागिले, इथं बघा दमानी जा बेटा तिथून, हां बरोबर, भागिले पाच छेद तेरा. आता ह्या गणितात काय करायचं तर सगळ्यात पहिल्यांदा भागाकाराचं रूपांतर आपल्याला कशात करायचं? भागाकाराचं रूपांतर ओम फट स्वाहा म्हणायचं की त्याला जादू करायची की त्याचं गुणाकार करायचा. काय करायचं त्याचं रूपांतर? गुणाकार. मग गुणाकार कसं होत असते तर अकरा छेद तीन हे जशाला तसंच राहते, ह्या भागिलेच्या ऐवजी गुणिले होते. आणि हे पाच छेद तेरा जे आहे हे पाच छेद तेरा आधी होतं असं, आलं का लक्षात? त्या पाच हा त्या पाच छेद तेराचं काय होतंय? ढॅन ढॅन टुपुक उलट होतंय. <laughs> आणि उलट झालं तर किती झालं मग? तेरा छेद पाच. कळालं? पाच छेद तेराचं काय होणार? तेरा छेद पाच. अरे हे गुणाकार आणि हे गुणाकार तर सारखाच आहे. मग गुणाकारामध्ये काय करायचं? धडाधड वरचा वरचा गुणाकार आणि खालचा खालचा गुणाकार. मग आता बघा अकरा आणि तेराचा गुणाकार इकडं लिहायचा. तेरा एक तेराला तीन, हातचाला एक, तेरा एक तेरा आणि एक चौदा, एकशे त्रेचाळीस आणि पाच त्रिक पंधरा. आणि एकशे त्रेचाळीस आणि पंधरा ह्यांची काही काटाकाटी होत असेल तर करायचं, नाही झाली तर तेवढंच ठेवायचं. सगळ्यांना समजलं? सगळ्यांना लक्षात आलं? समजला का हा भाग? मग तुमच्या सगळ्यांना मी जर कमेन अशा पद्धतीचे एक हजार गणितं दिले तर करता येतील? अशा पद्धतीचे हजार गणितं दिले तर करता येईल? अशा पद्धतीचे एक हजार दिले तर गणितं करता येईल? अशा पद्धतीचे करता येतील? Very good. तर मग आता हा भाग सगळा समजला असेल तर मग आता आपण काय करूया, चौदा पॉईंट एक या अभ्यासाला सुरुवात करूया. त्याचं चटचट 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 आपण गणितं निघतेत का बघू, प्रॉब्लेम सॉल्व्ह होतेत का बघूया. आणि ते प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले की तुम्ही सगळ्या युक्त्या, क्लुप्त्या, नियम हे सगळे लक्षात ठेवा. समजलं? हा अभ्यासक्रम तुम्हाला फक्त स्कॉलरशिपसाठीच उपयोगाचा नाही, तर हा सगळा अभ्यासक्रम तुमच्या सगळ्यांना तुमच्या वर्गातल्या गणिताच्या पुस्तकासाठी सुद्धा महत्त्वाचा आहे. हा सगळा अभ्यासक्रम स्कॉलरशिपच्या व्यतिरिक्त नवोदयच्या मुलांसाठी सुद्धा उपयोगाचा आहे. स्कॉलरशिप, नवोदय ह्याच्यापेक्षा सुद्धा तुम्ही इतर स्पर्धा परीक्षा ज्या देतात त्या स्पर्धा परीक्षेसाठी सुद्धा हा उपयोग आहे. मग ती एम टी एस असेल, बी डी एस असेल, एन टी एस असेल, त्याच्यानंतर एन एम एम एस असेल, किंवा त्याच्यानंतर सारथी परीक्षा असेल, त्याच्यानंतर पुन्हा आणखीन तुमची मंथन परीक्षा असेल, अशा कुठल्याही ऑलिम्पियाड परीक्षा असतील, सगळ्या परीक्षासाठी हा अभ्यासक्रम महत्त्वाचा आहे. समजलं सगळ्यांना? मग आता अशा प्रकारे सगळेजण सराव करणार. Very good. मग चला सोडूया चौदा पॉईंट एक.